गेल्या बत्तीस वर्षात असा पाऊस झाला नव्हता, असा पाऊस पुण्यात काल पडला. पुण्याच्या धरण साखळीत प्रचंड पाऊस पडला. मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत करून टाकलं, सगळीकडे हाहाकार उडवला. अख्ख्या पुण्यात पाणी शिरलं. एवढं सगळं महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात सह देशभरात चर्चा सुरू असताना, पुण्यातल्या पावसानं सगळीकडं दैना उडवलेला असताना एक मद्यपी तरुण मात्र त्याचा जीव धोक्यात घालून या दुथडी भरून वाहत असलेल्या भीमा नदीच्या बंधाऱ्यावर चालू लागला आणि अख्ख्या गावाच्या काळजात धस्स झालं. भीमा नदी कानगाव द तालुका दौंड येथून वाहत जाते. इथं बंधारा आहे. हा बंधाराही थोड्या वेळानं पाण्याखाली जाणार होता. त्यामुळं काठोकाठ भरून वाहत असलेल्या या नदीमध्ये कोणीही जाण्याचा विचार करणार नाही. मात्र बघू कोण कसे अडवतो आणि मला काय होते असे म्हणत एका दारुड्यानं या नदीच्या बंधाऱ्यावर प्रवेश केला आणि सगळ्या गावात हाहाकार उडाला. गावातले अनेक तरुण त्याला माघारी परत ये म्हणून सांगत असताना तो मात्र असाच पुढे चालला होता. या नदीच्या पाण्याचं मला काय भीती अशी म्हणत तो तिथून निघाला होता. शेवटी गावातील काही युवकांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून, जे शुद्धीतले युवक आहेत त्यांनी त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात घालून या दारुड्याला बाहेर काढले. पण तोपर्यंत साऱ्या गावात हा हाय व्होल्टेज ड्रामा रंगला होता. खरं तर अशा आपत्तीच्या वेळी कोणीही स्वतःचा जीव धोक्यात घालून किंवा अति धाडस करून कोणत्याही गोष्टी करू नयेत असं प्रशासन वारंवार सांगत असतानाही उगीचच कोणाला तरी हुकी येते आणि त्याचा पस्तावा मात्र, त्याचा पश्चाताप मात्र सांग अख्ख्या गावाला करावा लागतो. कानगावमध्ये आज दुपारच्या वेळी झालेला हा ड्रामा. यानंतर या युवकांनी त्याला या बंधाऱ्यातून बाहेर नेले, परंतु या मद्यपीच्या नादाने किंवा मद्यपीला वाचवण्याच्या प्रयत्नात काही युवकांनाही त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात घालावा लागला होता. हे इथं सगळ्यात महत्त्वाचं, कारण हे चित्र पाहिलं तर समोरच्या कोणालाही उरात धडकी भरेल अशा स्वरूपाचं हे चित्र आहे. निसर्गाशी कोणी खेळू नये म्हणतात आणि त्याचमुळं या दुथडी भरून वाहणाऱ्या नदीत कोणीही प्रवेश करणार नाही अशी स्थिती असताना एक दारुडा त्या ठिकाणी जातो आणि त्याला वाचवण्यासाठी चांगल्या माणसांना पण जावं लागतं. हे अतिशय दुर्दैवी असं आहे. त्यामुळं गावात या सगळ्या प्रकाराची चर्चा रंगली होती. Rajendra Zende, Mahanews live, Daund.